प्रभाग क्रमांक 22 केशवनगर मांजरी शेवाळवाडीमधील नागरिकांची पाण्याची गरज भागवण्यासाठी मोफत टँकरची व्यवस्था करण्यात आली. मुंढवा केशवनगर भागातील शिवसेना नेते देवेंद्र भाट व सामाजिक कार्यकर्ता करुणा देवेंद्र भाट यांच्या पुढाकारातून ही योजना राबवण्यात आली. या योजनेचे उद्घाटन शिवसेनेचे नगरसेवक प्रमोद नाना भानगिरे यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी अमृतेश्वर ज्येष्ठ नागरिकचे सर्व सभासद अध्यक्ष सखाराम भोसले, प्रकाश घोरपडे, जिल्हा परिषद सदस्य बाजीराव रायकर, पंचायत समिती सदस्य जितीन कांबळे, रमेशदादा राऊत, अशोक येवले, दादा आहिरे, सोमनाथ गायकवाड, रमेश कोदरे, विजू दरेकर, देवा वंजारी, महादेव दंदी, मयूर खलसे, राहुल खलसे, सागर भंडारी, प्रदीप पाटील, उमेश भापरे, सोमनाथ कांबळे, फकीरा ढिले, दिनेश घुमाने, मुकेश भाट, दिनेश निकम, अनिल भाऊ सणस, संकेत रुईकर, राजू शेखर, विनायक गायकवाड, सोमनाथ घाडगे, मुकेश भाट तसेच करुणा देवेंद्र भाट यांच्यासोबत यांच्या महिला भगिनीही उपस्थित होत्या. सर्व सोसायटीचे पदाधिकारी व शिवसेनेचे आजी माजी व पदाधिकारी उपस्थित होते.
सर्वांना प्रथम सर्व नागरिकांना महाशिवरात्रीच्या हार्दिक अशी शुभेच्छा. आज माझ्या विनंतीला मान देऊन आपल्या महम्मदवाडी क्षेत्राचे कार्यक्षम नगरसेवक प्रभू नाना भानगिरे, जिल्हा परिषद सदस्य सायकर आबा, मयूर खलसे, परत ज्येष्ठ नागरिक सागरदादा भंडारी, रमेश काका आणि असे सर्वजण आज माझ्या विनंतीला मान देऊन इथे आले, त्याच्याबद्दल तर मी त्यांचे आभार व्यक्तच करतो. आणि आत्ताच आमचे राहुल खलसे पण आलेले आहेत, त्यांचेही आभार. मित्रांनो, मी एक महिन्यापूर्वी एक महानगरपालिकेवर मोर्चा काढला आणि त्या मोर्चा काढला त्याच्यानंतर आम्ही 15 दिवस सलग नानांच्या माध्यमातून आम्ही क्षेत्रीय कार्यालयावर मनपा भवन येथे जात होतो. तिथं आम्हाला त्यांनी चालू चालू करतो म्हणून टँकर म्हणून सांगितलं आणि टँकर चालूही झाले, पण माशी पुढे जिंकली ना हे काय आम्हाला समजलं नाही आणि चालू टँकर बंद झाले. चला, टँकर बंद झाले, पण आमचा लढा तो शेवटपर्यंत तो चालूच राहणार आहे नानांच्या माध्यमातून. जोपर्यंत महानगरपालिका टँकर चालू करत नाही तोपर्यंत मी त्यांना सळो की पळो, तोपर्यंत सळो की पळो करून सोडणार आहे. त्यामुळे आता माझा फोनही त्यांना गेला तर त्यांना असं वाटतं की अरे बाबा, देवेंद्र भाटचा फोन आला म्हणजे नानांचा फोन आता येणारच त्याच्यानंतर. असं कालही आमचे आयुक्तांना आमचे नाना तिकडे गेले होते साताऱ्यामध्ये, तिथं शिंदे साहेबांना फोन करून महानगरपालिकेत फोन कॉल झालेला आहे आणि लवकरच आपल्याला केशवनगरच्या सोसायट्यांना नक्कीच जास्त प्रेशर आणि जिथं पाणी नाही तिथं पाणी चालू होणार आहे. त्याच्यामुळं तरीही पण मी प्रत्येक सोसायटीत फिरत असताना मला एक जाणवलं की तिथं वापरायचं पाणीही कमी पडतंय. तर मी एक विचार केला की मी नानांना विचारलं की नाना, तुम्ही काय करता? नाना म्हणले, मी कुणाची वाट बघत नाही, मी माझ्या स्वतःच्या पैशानी ती पाणी प्रत्येकाला मी सोसायटीत पोहोचवतो. त्याला म्हणलं, मी आपण का नाही करू शकत हे काम? मी नानांचं आदर्श घेतला आणि मी तोच तशा पद्धतीनेच आपल्या सोसायट्यांना ज्यांना गरज आहे, त्यांना खरोखर ज्यांना गरज आहे त्यांना नक्कीच रोज एक टँकर पाण्याची व्यवस्था होईल. त्याच्यावर नंबर दिलेले आहे आमच्या सर्व शिवसैनिकांचे, त्यांना कॉल केला की जसा वेळ मिळेल तसा तुमच्या इथं टँकर पोहोच होऊन जाईल. आणि याच्या पुढेही आता काही आपल्याला नानांनी पोल दिलेले आहे, याचे लाईटीचे पोल दिलेले आहे, तेही बसवण्याचं काम या आठवड्यामध्ये नक्कीच लवकरच काम सुरू होणार आहे. आज सर्व नागरिक माझे एका ज्येष्ठ नागरिक असतील, सर्वजण माझ्या प्रेमासाठी आले, त्याच्याबद्दल मी सगळ्यांचं स्वागत करतो.